बघडौलाने उत्साहाने हासत आले वर्ष नवे. अरे बघडौलाने उत्साहाने हासत आले वर्ष नवे. जुन्याच साध्या भोळ्या गोष्टी, परंतु त्यातील हर्ष नवे. हस्तांदोलन जुन्या हातांचे, हस्तांदोलन जुन्या हातांचे, आश्वासक पण स्पर्श नवे. बगडौलाने उत्साहाने हासत आले वर्ष नवे. जुनेच जिवलग, जुनेच जिवलग भेटती नव्याने, प्रेमाचे असती आकर्ष नवे. झटकून टाकू जुनाट शल्ये, चल शोधू संघर्ष नवे. संघर्ष विना का कोणी साधले या जगती उत्कर्ष नवे. बगडौलाने उत्साहाने हासत आले वर्ष नवे. जुन्याच साध्या भोळ्या गोष्टी, परंतु त्यातील हर्ष नवे.